साहेब, परत एकदा तुम्ही व्हिजिट दिलेला आहे पान बाजारला. मागे पण सात आठ दिवसापूर्वी आपण आपली टीम आले होती. अजून काम झालेलं नाही. काय वाटतं तुम्हाला, बी एम सी प्रशासन जे आहे अ, झोपलेलं आहे का?
पाच जुलै रोजी आपण एक ट्विट केलेलं की ह्या रस्त्याची दुर्दशा काय आहे ती आपण दाखवलेली. त्याच्यानंतर सात तारखेला आपण तुमच्याच मार्फत आपण इकडे व्हिडिओ घेतलेला आणि लोकांना या रस्त्याची परिस्थिती दाखवलेली आणि इथल्या स्थानिक लोकांना आणि मुख्य म्हणजे सोमय्या हॉस्पिटलला येणाऱ्या जेवढे पण पेशंट आहेत त्यांची दुर्दशा आणि तिकडे येणारे कर्मचारी त्यांना हा येण्या जाण्याचा हा रस्ता याची दुर्दशा कशी आहे ती दाखवली होती. आपल्याला जसं आपण ट्विट केलं, आपल्याला महानगरपालिकेने हा फोटो पाठवला. आपण ट्विट केलेला पाच जुलैला, यांनी सोळा जूनचा फोटो दाखवला. म्हणजे महानगरपालिकेचा भ्रष्टाचार बघा आणि लोकांना मूर्ख बनवण्याचं काम कसं करते महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासन आणि शासन, ते त्याचा हा उत्तम उदाहरण आहे. त्याच्यानंतर मी परत त्यांना रिप्लाय केला की तुम्ही हा असा असा रस तुम्ही हे चु- खोटे फोटो दाखवले, चुकीची माहिती आम्हाला पुरवताय. त्यांनी काल मला परत एक फोटो दाखवला की आम्ही काल इथे काम केलं, हे जनतेचा पैसा हा असा वापरत आहे, हे काल काम केलंय का? आता तुम्ही मला सांगा, हे हे काल काम केलंय? हा बघा, हे बघा, हे तुम्ही दाखवा, हे बघा, चौदा जुलै, चौदा जुलैचा त्यांनी हा ट्विटवर मला फोटो पाठवला आहे आणि हे ऑन हे हे रेक ऑन रेकॉर्ड आहे, हे काय खोटं बोलायचं काय काम नाही, ऑन रेकॉर्ड आहे. आता हा जनतेचा पैसा, हा आमच्या टॅक्स पेयर्सचा पैसा महानगरपालिका असा वापरते का? हा महानगरपालिकेचं हे काम असं आहे का? ह्यांच्यावर कोणाचा स्थानिक नगरसेवक, आमदार कोणाचा वचक नाही आहे का? हा लोकांचा पैसा, जनतेचा पैसा ना, फक्त काय आपण स्वतःला स्वयंभूत का कार्यसम्राट सांगून घ्यायचं का? आता ही कार्यसम्राटांची कामं आहेत का मला सांगा? रोज रोज दैनंदिन लोकांना त्रास आहे ना, बघा ना हा, ह्याच्यावर काहीच नाही. आज
साहेब, हा हॉस्पिटलचा रोड आहे, क्रिटिकल आहे, कारण याच्यामध्ये महिला पुरुष सर्व जातात. त्यांना जायला म्हणजे रात्रीचा असंच आता दिवसात त्रास होतोय, रात्रीचा किती त्रास होतोय?
मी तू मी तेच सांगतोय, एक स्ट्रीट लाईट दिसते का चालू? एकही स्ट्रीट लाईट इथे चालू नाही. आपण पाहिलं रात्री परत एकदा तुम्हाला मी एक हे देतो. माझी तळमळ ह्याच गोष्टीसाठी आहे की तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय. जिथे साफसुथरे साफसुथरा वस्ती आहे तिथे तुम्ही अजून काम करताय आणि जिथे खरंच काम करायची गरज आहे तिथे काम नाही. आज ही लोकं यांच्या ह्या बिचारे ही ग- गरीब लोकं इथे राहत होते, या रस्त्यासाठी यांची घरं तोडली. या हे, हे बघा, हे रॅबिट वगैरे उचलले का? यांनी रोगराई पसरणार नाही का? मला तुम्ही सांगा, यांनी रोगराई पसरणार नाही का?
उद्या जबाबदार कोण? डेंग्यूसारखे आजार झाले, या गरीब लोकांकडे पहिले पंचवीस तीस हजार रुपये सहज सहज बिल होतो हॉस्पिटलचं. हे गरीब लोक कस आपल्या चुकीमुळे, या महानगरपालिकेच्या आणि शासनाच्या चुकीमुळे लोकांनी काय हे करायचं?
साहेब, पाणी साचलेलं आहे, ह्याच्यामध्ये डेंग्यूचे मच्छर जे आहेत तर ते पण अं, अंडे घालतात डेंग्यूचे मच्छर, आणि डेंग्यू झाल्यावर इथे जबाबदार कोणाला धरणार?
अहो, आपण जे घरात घरी येतात सगळ्यांच्या आणि ताटलीत कुठे पाणी असेल ना तर सांगणार नाही तुम्ही तुमच्यामुळे डेंग्यू पसरतोय. आणि हा डेंग्यू कोणामुळे पसरतोय हा जरा शासनाने आणि महानगरपालिकेने आम्हाला सांगावं.